कडे आपण 2026 या वर्षामध्ये घेतल्या जाणाऱ्या महाचिंतनीचं नारळ आपल्या शुभ हस्ते त्यांच्याकडे सुपूर्त करून त्यांचं स्वागत करावं. त्यांच्या प्रस्तावाला आपल्या शुभ हस्ते नारळ देऊन या प्रस्तावाचं आपण स्वागत करावं. नाना हो, वृद्धिपूरमध्ये होणाऱ्या 2026च्या महाचिंतनीचं नारळ वृद्धपूरवासीय महंत मंडळींनी स्वीकारलेलं आहे. आपण त्यांचंही टाळ्या वाजवून या प्रस्तावाचं स्वागत करावं. आपल्या सर्वांना पुढच्या वर्षी महानुभावांची काशी वृद्धिपूर या ठिकाणी महाचिंतनीच्या निमित्ताने जाणे होणार आहे. काल बाबांचा महंत मंडळींना पुढच्या प्रस्तावाचा नारळ देऊन या ठिकाणी नाना स्वागत करीत आहेत.
पुढच्या वर्षीची चिंतनी श्री क्षेत्र रुद्धपूर या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि ज्यांनी त्या चिंतनीचं आयोजन करणार आहे ते परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय उपाध्याय आमणे आचार्य आचार्य प्रवर्षी यक्षदेव बाबाजी महानुभाव, परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय महंत कवीश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर श्री दर्यापूरकर बाबाजी महानुभाव, माझे परमस्नेही परमपूजनीय आदरणीय महंत श्री प्रसन्न मुनीजी, परमपूजनीय आदरणीय महंत श्री वायंदेशकर बाबाजी, परमपूजनीय परमादरणीय महंत श्री पाचरौद बाबाजी व सर्वच श्री क्षेत्र रुद्धपूर या परिसरातील संतांच्या वतीने पुढची चिंतनी आपली महानुभावांची काशी श्री क्षेत्र रुद्धपूर या ठिकाणी होणार आहे. सर्वांचं मनपूर्वक आभार. आपण सर्वजण या कार्यक्रमाला आलात. सर्व प्रशासनाचे, या ठिकाणी आलेल्या सर्वच पक्षातील मान्यवरांचे, सर्व संत महंत आचार्यगणांचे, आम्हाला ज्यांनी पोटाची व्यवस्था केली त्या सर्व आचारी, साऊंड सिस्टमवाले आणि महत्त्वपूर्ण ज्यांनी या कार्यक्रमामध्ये सेवा दिली असे सर्व स्वयंसेवक, डॉक्टर बळीराम बागल मित्रमंडळ आणि उपस्थित आपल्या सर्वांचं या ठिकाणी चिंतनी परिवाराच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असे माझे परमस्नेही डॉक्टर बळीराम प्रभाकर रावजी बागल यांचं सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ईश्वर त्यांना असं उदंड आयुष्य देवो, आरोग्य देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. दंडवत प्रणाम. यानंतर.